जेव्हा घरावर अडचणी किंवा संकट येईल तेव्हा एक नारळ इथे ठेवा, लगेचच सर्व अडचणी दूर होतील. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेलच किंवा तुम्ही अनुभवलं असेल की जेव्हा आपल्यावर एक अडचण येते तेव्हा त्याच्यामागे दोन चार अडचणी लपलेल्याच असतात. आणि मग एकाला काही दुखापत झाली, कोणी एक आजारी पडला तर घरातले सगळे आजारी पडायला लागतात, किंवा एकाकडून कर्ज घेतलं तर संपूर्ण घराला, परिवाराला पैशाच्या समस्या भेडसावत असतात. किंवा अन्य कोणत्या अडचणी असतील की एक आली की त्याच्यामागे दोन चार असतातच, एक खर्च आला की दोन चार खर्च लगेच चालून येतात. अशा कोणत्याही फायनान्शियल अडचणी असतील, पारिवारिक अडचणी असतील, आरोग्याच्या अडचणी असतील, कुठल्याही अडचणी असतील तर या अडचणी किंवा आपल्यावर, आपल्या परिवारावर, आपल्या घरावर आलेलं संकट कसं मुक्त व्हावं यासाठी एक उपाय आहे. हा चमत्कारी आणि शक्तिशाली उपाय आहे. फक्त मनापासून, मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने तुम्हाला हा उपाय, हा तोडगा, हे काम करायचं आहे. यासाठी तुम्ही एक पूजेचे नारळ आणायचे आहे. कोणत्याही दिवशी ते नारळ आणायचे. कोणत्याही दिवशी हा उपाय तुम्ही करू शकतात, कोणत्याही वेळेस तुम्ही हा उपाय करू शकतात. पूजेचे नारळ आणल्यानंतर त्याला सोलायचं नाही, ते जसं आणाल तसंच राहू द्यायचं. आणि हा उपाय तुम्ही देवघरात करू शकतात, मंदिरात करू शकतात, स्वामींच्या केंद्रात किंवा स्वामींच्या मठात करू शकतात. मंदिर कोणतंही असेल, गणपतीचं, लक्ष्मीचं, विष्णूचं, महादेवाचं, कोणतंही असेल चालेल. देवघरात केला तरी चालेल, मंदिरात केलं तरी चालेल, केंद्रात, मठात केलं तरी चालेल. हे नारळ घेऊन कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळेस देवघरासमोर बसा, मंदिरात बसा किंवा केंद्रात, मठात बसा. दोन्ही हातात नारळ घ्या आणि तुमची जीही समस्या, जीही अडचण आहे ती बोला आणि लवकरात लवकर ती अडचण दूर करा, लवकरात लवकर ती संकट दुःख दूर करा अशी देवाला, स्वामींना, ज्याही मंदिरात आहे त्या देवाला, स्वामींच्या मठात, केंद्रात आहात तर स्वामींना प्रार्थना करावी आणि ते नारळ त्यांच्या चरणी, त्यांच्यासमोर ठेवून द्यायचं आहे. आणि देवघरात करत असाल तर देवघरात ते नारळ ठेवून द्यायचं आहे. मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर सात ते एकवीस दिवसाच्या आत, सात ते एकवीस दिवसाच्या आत आपल्या अडचणी, आपले संकट दूर होतात असा अनुभव भरपूर असंख्य स्वामी भक्तांना आलेला आहे. मंदिरात, देवघरात आणि मठात नारळ ठेवला तर तो तिथेच राहील, पण देवघरात ठेवलेला नारळ हा सात दिवसानंतर पाण्यात विसर्जन करायचा. सात दिवस झाल्यानंतर आठव्या दिवशी पाण्यात विसर्जन करायचं आहे. नक्की करा, अनुभव नक्की येईल. श्री स्वामी समर्थ.